नमस्कार शेतकरी बंधूंनो, साई ऍग्रो सर्व्हिसेस या आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण delegate या कीटकनाशक बद्दल माहिती घेऊया. हे एक कीटनाशक आहे जे अनेक प्रकारच्या किडींचा तात्काळ नायनाट करते आणि त्यापासून दीर्घकाळ संरक्षण पुरवितो. डेलिगेटमध्ये 5 सक्रिय घटकांचा एक अद्वितीय गट असतो, ज्यामुळे हे बहुतेक एकात्मिक कीड व्यवस्थापन कार्यक्रमांसाठी उत्कृष्ट साधन आहे. डेलिगेट कीटकनाशक कीटकांच्या विस्तृत स्पेक्ट्रमचा सामना करण्यासाठी तयार केलेला एक उपाय. डाव ॲग्रो डेलिगेट कीटकनाशक 11.7% SC वर स्पिनेटोरमसह काळजीपूर्वक तयार केलेले, कीटकांविरुद्धच्या लढाईत एक विश्वासार्ह सहयोगी म्हणून उभे आहे. या कीटकनाशकाची ताकद त्याच्या सुस्पष्टता आणि परिणामकारकतेमध्ये आहे, जे आपल्या पिकांचे कल्याण सुनिश्चित करून लक्ष्यित कीटक नियंत्रण प्रदान करते. डेलिगेट कीटकनाशकाची प्रभावीता स्पिनेटोरममध्ये आहे, जो नैसर्गिक किण्वनातून प्राप्त केलेला एक अद्वितीय सक्रिय घटक आहे. स्पिनेटोरम कीटकांच्या मज्जासंस्थेमध्ये व्यत्यय आणते, जलद आणि प्रभावी नियंत्रण प्रदान करते आणि लक्ष्य नसलेल्या जीवांना होणारी हानी कमी करते. डेलिगेट कीटनाशक हे एक बहु-प्रभावी कीटनाशक आहे, ज्याचा वापर विविध पिकांसाठी केला जातो. डेलिगेटमध्ये 5 सक्रिय घटकांचा एक अद्वितीय गट असतो. डेलिगेट कीटनाशक पोटात जाऊन आणि संपर्कात येऊन कीटांना मारतो. डेलिगेट कीटनाशक पानांमध्ये प्रवेश करून थ्रिप्स आणि लीफ मायनर्स यांना नियंत्रित करण्यास मदत करते. डेलिगेट कीटनाशकाचा वापर कापूस, सोयाबीन आणि मिरची यांसारख्या पिकांसाठी केला जातो. डेलिगेट कीटनाशकाचा वापर फवारण्याच्या पद्धतीने केला जातो. डेलिगेट कीटनाशकाचा प्रभाव कालावधी 10 दिवसांचा असतो. पुनर्वापर करण्याची गरज किडींच्या प्रादुर्भाव किंवा रोगाच्या तीव्रतेवर अवलंबून असते. डेलिगेट कीटकनाशक वापरण्याचे फायदे. डेलिगेट विविध प्रकारच्या कीटकांना अचूकपणे लक्ष्य करते, ज्यामुळे ते कीटक व्यवस्थापनासाठी एक बहुमुखी पर्याय बनते. हे दीर्घकाळ टिकणारी अवशिष्ट क्रियाकलाप प्रदान करते, वारंवार पुनर्वापर करण्याची आवश्यकता कमी करते. डाव ॲग्रो डेलिगेट हे पिकांवर सौम्य असावे. वापरल्यास कमीत कमी फायटोटॉक्सिसिटी सुनिश्चित करण्यासाठी डिझाइन केले आहे. कीटकनाशक लागू करणे सोपे आहे, जे शेतकरी आणि उत्पादकांना सोयीस्कर आहे. डेलिगेट कीटकनाशक विविध कृषी सेटिंग्जमध्ये लागू केले जाऊ शकते. हे कापूस, सोयाबीन, मिरची 160 ते 200 मिली एकर या प्रमाणात पिकांत वापरू शकतो. या पिकांचे विविध विनाशकारी कीटकांपासून संरक्षण करा. भाजीपाला बाग. भाजीपाला पिकांमधील कीटक नियंत्रित करा. उच्च गुणवत्तेचे उत्पादन सुनिश्चित करा.
फळबागा. फळांच्या झाडांचे नुकसान करणाऱ्या कीटकांपासून संरक्षण करा. निरोगी फळ उत्पादनाला चालना द्या. जेव्हा कीटकांचा प्रादुर्भाव आढळून येतो तेव्हा किंवा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून लक्ष्य किडीवर अवलंबून delegate कीटकनाशक वापरा. योग्य संरक्षणात्मक गिअर घाला आणि वापर करताना सुरक्षा मार्गदर्शक तत्वांचे पालन करा. उत्पादन थंड, कोरड्या जागी, थेट सूर्यप्रकाशापासून दूर आणि लहान मुले आणि पाळीव प्राण्यांच्या आवाक्याबाहेर ठेवा. याचे वापर करण्याचे प्रमाण प्रति 15 लिटर पंपसाठी 15 मिली असा आहे. अशाच नवीन माहितीसाठी साई ॲग्रो.